पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानवर केलेल्या ऑपरेशन सिंदूर हल्ल्यात कुख्यात दहशतवादी रऊफ असगरचा खात्मा झाल्याची माहिती समोर आली आहे. 6 मे रोजी रात्री भारतीय सैन्य दलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातील 9 दहशतवादी ठिकाणांना टार्गेट करत मिसाईल हल्ला केला. या हल्ल्यात 100हून अधिक दहशतवादी मारले गेले. त्यात जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरच्या कुटुंबातील 10 सदस्यांचा देखील मृत्यू झालाय. रऊफ असगर जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा ऑपरेशनल कमांडर होता. तो कंधार प्लेन हायजॅकचा मास्टरमाइंड आणि याबरोबरच 2001 मधील भारतीय संसद हल्ला आणि 2016 मधील पठाणकोट एअरबेसवर झालेल्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार होता. 2007 पासून रऊफ असगरने जैशच्या दहशतवादी कारवायांची सूत्रे हातात घेतली होती. तो भारतातील सर्वात मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांपैकी एक मानला जात होता. रऊफ असगरचा मृत्यू ही भारतासाठी मोठी कामगिरी मानली जात आहे.